नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला वांग्यापासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. ही छोट्या आकाराची अशा जांभळ्या कलरची मी ही वांगी घेऊन आलेली आहेत. एकदम छान आहेत बघा, आत बी वगैरे जास्त नाही आहे, कवळी आहेत एकदम. तर आज आपण ह्याची भाजी बनवूया. आज आपण भाजी जी बनवणार आहे ना, लोखंडाच्या तव्यात बनवणार आहे. तर तवा गरम करत ठेवलेला आहे, त्यात मी पहिले शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यात टाकायचे आपल्याला एकदम थोडंसं तेल आणि तेल गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे, छोटा एक चमचा टाकायची मोहरी. मोहरी चांगली भाजून घेऊया. मोहरी बघा चांगली भाजली गेलेली आहे. त्यात टाकायचं आपण एक चमचा जिरं. त्यात टाकणार आहे मी कढीपत्ता. त्यात टाकायचं आपल्याला हिंग पावडर. त्यात टाकायचे एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक असा कापून घेतलेला आहे. ह्याच्यापेक्षा जरी बारीक कापला तरी पण चालू शकतो. तर कांदा काय करायचा, पहिला भाजून घ्यायचा. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. ह्याच्यामध्ये सुक्कं खोबरं, आलं, लसूण आणि एक पोपटी कलरची हिरवी मिरची असं हे सगळं मी कुटून घेतलेलं. एकदम छोटा तुकडा घेतलेला आहे सुक्या खोबऱ्याचा. 6 पाकळ्या घेतलेल्या आहेत लसणाच्या, अर्धा इंच घेतलेला आहे आलं आणि एक पोपटी कलरची मिरची घेतलेली आहे. तर ह्यात तुम्हाला जी नको असेल का नाही, जी आवडतच नाही, तुम्ही वापरतच नाही ती गोष्ट, तर नाही टाकायची. मग जे वापरता तीच टाकायची. आता ह्याला मी 2 मिनटं परतून घेते. मस्त असं बघा मी भाजून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद. मिक्स करून घेऊया. गॅस मिडियम आहे. त्यात टाकणार एक मिडियम आकाराचं टोमॅटो आणि हे पण आपण ह्याच्यामध्ये एक 2 मिनटं परतून घ्यायचं. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकणार आहे मी आता चवीप्रमाणे मीठ. मिक्स करून घेऊया आणि गॅस एकदम मी आता बारीक करणार आहे, कारण हे सगळं आपण मिडियम गॅसवर केलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. एक चमचा बघा छोट्या आकाराचा जिरे धने पावडर टाकलेली आहे. ह्याच्यामध्ये टाकणार आहे 1.5 चमचा कांदा लसूण मसाला. तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही मसाला टाका आणि जो मसाला तुम्ही वापरताना तो टाकला तरी चालेल किंवा मिरची पावडर जरी तुम्ही वापरली तरी पण चालू शकते. त्यात टाकणार आहे मी 2 ते 2.5 चमचे शेंगदाण्याचं कूट. आता ह्या भाजीला ना शेंगदाण्याचं कूट जरी नसेल तरी पण चालेल आणि आवडत असेल तर टाकलं तरी पण चालेल. आता हे काय करणार आहे, परतून घेणार आहे मी तर चांगलं बारीक गॅसवरच. बारीक गॅसवर बघा मस्त असं मी परतून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला थोडीशी कोथिंबीर. मिक्स करून घेऊया. आता हा मसाला बघा खाली उतरून तुम्ही त्या वांग्यामध्ये जरी भरला तरी पण चालू शकते. आता मी काय करणार आहे, ह्याच्यामध्येच ठेवून घेणार आहे. तर ह्याला काय केलेलं आहे, तर वांग्याला बघा अशा 4 फोडी करून घेतलेल्या आहेत. ह्याच्या 4 पाकळ्या वेगवेगळ्या करून जरी घेतल्या तरी पण चालते किंवा बारीक कापून जरी घेतलं तरी पण चालेल. आता ह्याच्यात काय करणार आहे, गॅस बारीकच आहे, मिक्स करून घेणार आहे. मस्त असं बघा सगळीकडे मिक्स करून घेतलेलं आहे आणि मध्यभागी करून घेतलेलं आहे. त्याच्यात टाकणार आहे मी एकदम थोडंसं पाणी. हे बघा एवढंसंच पाणी घेतलेलं आहे.
आणि काय करणार आहे माहिती आहे का, गॅस बारीकच आहे, गॅस बिलकुल वाढवलेला नाही, एकदम पॅक झाकण ठेवणार आहे पहिलं 7 मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा 5 ते 7 मिनिट मी झाकण ठेवलं, तर आपण झाकण काढून घेऊया. वांगी बघा आणि खाली लागत नाहीत वगैरे काही नाही. बारीक गॅस, मोठ्या गॅसवर बिलकुल नाही, फास्ट गॅसवर. आणि हा तवा एकदम जाड आहे. आता हे चांगलं पहिलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मी मिक्स केलेलं आहे. आपल्या वांगी काही शिजली नाहीत बघा अजून, थोडीशी थोडीशी अशी अर्ध कच्ची वांगी आहे ती. आणि पाणी हलकंसं पाणी आहे, जास्त पाणी नाही आहे. गॅस बिलकुल आता वाढवायचा नाही आहे आपल्याला. वांगी सगळ्या बाजून आपण पलटी करून घेतलेली आहेत. तुम्हाला जर लपथप पाहिजे असेल का नाही तर मग 1 वाटी पूर्ण पाणी टाकायचं. आता मी काय करणार आहे, परत बारीक गॅसवर आपण झाकण ठेवणार आहे, कारण ह्याच्यावर जे काचेच्या ह्याच्यावर जे झाकणावर जे पाणी सुटतं ना असे वाफेमुळे, ती पण त्याच्यामध्ये पडतं, खाली लागत नाही. पण गॅस बारीकच करायचा. आता आपण याला 5 ते 7 मिनिट परत ठेवून घेऊया. बारीक गॅसवर बघा परत मी 5 ते 7 मिनिट ठेवलं तर झाकण बिलकुल मी काढलेलं नव्हतं. बघा मस्त झालेलं आहे ते. हे बघा मस्त शिजले बघा, एकदम आतपर्यंत जाते असं. सगळी वांगी एकदम छान शिजलेली आहेत आणि आपलं एकदम असं सुक्कं. आता तुम्हाला सांगितलं लपथप पाहिजे असेल तर पहिलंच त्यात थोडंसं पाणी टाकायचं. आणि असं जरी खायचं असेल ना तरी पण खूप छान लागतं बरं का. एकदा जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.